अडीच वर्षापूर्वी म्हणजेच वीस जून दोन हजार बावीस रोजी आपण पाहिलं असेल, एकनाथजी शिंदे यांनी बंड केला आणि बंड करून आपण पाहिलं की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे झाले आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर त्या घटना घडामोडी बघितल्यानंतर आपल्या सर्वांना माहीतच आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतची युती ही नैसर्गिक नाही असं अनेक वेळा बोलल्या गेलं. आणि मग यातूनच आपल्या सर्वांना माहित आहे, काल परवा सभागृहामध्ये बोलत असताना devendra fadnavis साहेब म्हणाले की दोन हजार एकोणतीस पर्यंत तुम्हाला इकडे स्कोप आहे, आम्हाला तिकडे स्कोप नाही. हे विधान जे आहे सूचक विधान होतं. आणि मग devendra fadnavis आणि एकनाथजी devendra fadnavis आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार का? त्यानंतरच्या काही घटना घडामोडी आपल्याला सांगता येतील आणि एकूणच या ऑफरवरून आपल्याला सांगता येते की एकनाथजी शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि devendra fadnavis हे भविष्यामध्ये एकत्र येतील का, या संदर्भाने आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते काळं बटन दाबा आणि आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. कारण राजकीय, सामाजिक, आर्थिक या विषयाच्या समीक्षात्मक व्हिडिओ, अनेक मुलाखती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर आपण चर्चा करत होतो की devendra fadnavis आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येतील का? सभागृहामध्ये बोलत असताना थेट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ऑफरच devendra fadnavis यांनी दिली, आपण सर्वांनी पाहिलेली आहे. त्यानंतरच्या अनेक घटना घडामोडी बघितल्या, परंतु आपण एक सर्वात महत्त्वाचं पाहिलं पाहिजे की नेमकी जी युती आहे, नेमकी ही ऑफर का देण्यात आली किंवा सूचक विधान काही करण्यात आलेली आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की एकनाथजी शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजप म्हणजे devendra fadnavis साहेब हे एकत्र येतील का, या सर्व चर्चेला उधाण आलेलं आपण पाहिलं होतं. खरं तर शिवसेना आणि भाजप ही नैसर्गिक युती आहे असं अनेक वेळा म्हटलं जातं, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अनैसर्गिक युती केल्याचं मतही अनेकांनी व्यक्त केलं. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये खरं तर त्या निवडणुकीमध्ये एकशे पाच जागावरती भाजपला भरघोस असे यश मिळालं होतं आणि सर्वांच्या लक्षात आलं की आता भाजपचे म्हणजेच devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. परंतु अनेक गोष्टीचा गोष्टी घडल्या आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी थेट काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत युती केली आणि एकशे पाच आमदार आले निवडून आलेल्या भाजपला खरं तर विरोधामध्ये बसावं लागलं आणि त्यांना सत्तेमध्ये बसता आलं नाही. आणि मग ही कुठेतरी सल devendra fadnavis यांच्या मनामध्ये होती आणि त्यानंतरच्या अडीच वर्षानंतर आपण पाहिले असेल की दोन हजार बावीस मध्ये ज्या घटना घडामोडी घडल्या त्या घटना घडामोडी आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आजही आहेत.
त्या घटना घडामोडी अशा होत्या की आपल्या सर्वांना माहीतच आहे की सुरत मार्गे गुवाहाटीला एकनाथजी शिंदे आणि त्यांचे चाळीस आमदार गेले आणि त्यानंतर आपण पाहिलं होतं की चाळीस आमदार पुन्हा बारा खासदार असे भरगच्च पाठिंबा घेऊन एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलं आणि नैसर्गिक युती आपला नैसर्गिक मित्र असलेल्या भाजपसोबत जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे झाले आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब झाले. आता हे या घटना घडामोडी बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की शिवसेना आणि भाजप यांची युती ही नैसर्गिक आहे आणि ती युती दोन हजार एकोणीस मध्ये तुटलेली होती. अशाच पार्श्वभूमीवर आज पुन्हा एकदा आपण पाहिलं असेल की सभागृहामध्ये बोलत असताना devendra fadnaviसांनी थेट अशी ऑफर दिलेली आहे की ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना असं म्हणतात की दोन हजार एकोणतीस पर्यंत तिकडे काही स्कोप नाही, परंतु तुम्ही इकडे आला तर तुम्हाला इकडे स्कोप आहे. हे जे विधान आहे या विधानावरून एक लक्षात येतं की त्यानंतरच्या अनेक घटना घडामोडी घडल्यानंतर आपल्या लक्षात येतं की कोणत्याही क्षणी शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि devendra fadnavis हे एकत्र येऊ शकतात, कारण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी काही महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी आपण पाहतो की एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेतल्या अनेक नेत्यांच्या काहीतरी कुरापती आपल्याला सर्वांसमोर येत आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर एकनाथजी शिंदे यांचं मनोबल आता आपण खच्चीकरण करायचं आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत थेट युती करायची हे देखील घडू शकतं, कारण राजकारणामध्ये कधी काय घडेल हे आपल्याला सांगता येत नाही. एकनाथजी शिंदे यांचं जे बंड आहे ते बंड मुळात मुख्यमंत्री होण्यासाठी नव्हतं असं त्यांनी वारंवार सांगितलेलं होतं, कारण जी युती होती ती काँग्रेस राष्ट्रवादी सोबत युती नको म्हणून एकनाथजी शिंदे यांनी ते बंड केलं. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका ज्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका ह्या एकनाथजी शिंदे यांच्या नावाने खऱ्या अर्थाने लढल्या गेल्याचं सांगता येते. त्यांच्या लाडकी बहीण योजना असेल किंवा एकनाथजी शिंदेंनी केलेली कामं असतील, अगदी धडाक्यात धुमधडाक्यात केलेली कामं असतील, या कामावरती एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाला ज्या पद्धतीने लोकांनी गद्दार म्हणून घोषित केलं होतं त्याच त्याच पक्षाला लोकांनी नंतर स्वीकारलं आणि या निवडणुकीमध्ये एकनाथजी शिंदे यांच्या पदरामध्ये भरभरून लोकांनी मतं टाकली. अगदी लाडकी बहीण योजना असेल किंवा विविध केंद्राच्या आणि राज्याच्या योजना त्या शेतकऱ्यांपर्यंत गेल्या आणि या सर्वांचा एक चांगला परिणाम म्हणून एकनाथजी शिंदे यांच्यावर यांच्यावर लोकांनी विश्वास टाकला आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भरभरून मते एकनाथजी शिंदे यांच्या पदरात दिली. आता ह्या सर्व घटना घडामोडी घडल्यानंतर एकनाथजी शिंदे यांचं पारडं जड झालं आणि सर्वांना आता वाटलं की पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच होतील, परंतु तसं घडलं नाही. भाजपने दबाव टाकला, एकनाथ शिंदे नाराज झाले, ते गावी निघून गेले. तरीही काही घटना घडामोडी घडल्या आणि आपल्या सर्वांना लक्षात येतंय की devendra fadnavis पुन्हा एकदा मी पुन्हा येईन म्हणत राज्याचे मुख्यमंत्री झाले. आता ह्या घटना घडामोडीच्या नंतर आता मध्यंतरी काही आपण पाहिलं असेल की एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील अनेक नेत्यांचा, अगदी संजय शिरसाट असतील किंवा गायकवाड असतील, या सर्व आमदारांचा आणि या मंत्र्यांच्या एकूण ज्या पद्धतीने त्यांचं वर्तन होतं ते ते व्हिडिओच्या माध्यमातून ते बाहेर काढलं. परंतु आजही आपण पाहतो एकनाथजी शिंदे म्हणून सर्वसामान्यांचा आणि शेतकऱ्याचा एक नेतृत्व आणि एक प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे लोक पाहत होते आणि याच याच याच्यातून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं महत्व वाढत होतं आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथजी शिंदे हे अडून बसतील का किंवा अधिक जागा मागतील का हा संशय कुठेतरी मित्रपक्षांना होता. आणि मग आपल्या लक्षात येतं की त्या याच्यातूनच कुठेतरी हे व्हिडिओचं प्रकरण बाहेर येतं आणि नेत्यांच्या खाजगी क्लिप बाहेर काढून त्यांना बदनाम केलं जातं. मग ह्या सगळ्या घटना घडामोडी बघत असताना आपल्याला दिसून येतं एकीकडे एकनाथजी शिंदे यांच्या पक्षातल्या मंत्र्यांचं आमदारांचं वर्तन हे जगजाहीर करायचं आणि दुसरीकडे मात्र हळूच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही ऑफर द्यायची. हे जे काही राजकीय चित्र आपल्याला दिसून येतंय हे भविष्यामध्ये नक्कीच devendra fadnavis आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येण्याचं चित्र आपल्याला नाकारता येत नाही. आणि यासोबत आपल्या आपल्याला पाहता येतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सभागृहामध्ये थेट ऑफर देणं, खुली ऑफर देणं आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल की पावसाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर आणि अंबादास दानवे यांच्या खरं तर त्यांच्या कार्यकाळ संपल्यानंतर जे फोटो सेशन झालं त्यावेळी आपण पाहिलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथजी शिंदे ते एकमेकाकडे बघत सुद्धा नाहीत, ते एकमेकाला टाळतात, परंतु तिथे बसलेल्या बाकीच्यांनी मात्र जाणीवपूर्वक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे विशेषतः devendra fadnavis यांनी त्यांच्याकडे बसण्यासाठी त्यांना आग्रह धरला आणि आपल्या बाजूला बसून घेण्याचा आग्रह धरला, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या बाजूला न बसता ते थेट साईडला गेले आणि साईडच्या खुर्चीवर जाऊन बसले. त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल नीलमताई गोरे आहेत आणि एकनाथजी शिंदे आहेत आणि बाकी सर्व नेते आहेत. या सर्व बघि ह्या घटना बघितल्यानंतर भविष्यामध्ये भाजप अर्थात devendra fadnavis आणि एकनाथजी शिंदे माफ करा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नेते एकत्र येण्याची दाट शक्यता दिसून येते. आणि मग याच काळामध्ये आपलं महत्व कुठेतरी कमी होतंय, आपल्या पक्षाला कुठेतरी मनोबल खच्चीकरण होत आहे. अशा प्रसंगी एकनाथजी शिंदे यांनी देखील एक आपला पत्ता खेळला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू अर्थात आनंदराज आंबेडकर यांना आपल्या आपल्यासोबत घेतलं, म्हणजेच रिपब्लिकन सेनेशी युती करून आनंदराज आंबेडकर यांना सोबत घेऊन एक वेगळा पत्ता टाकण्याचं कामही एकनाथजी शिंदे यांनी केलं. आणि मग याच्यातून आपण पाहिलं असेल शिवशक्ती भीमशक्ती अशा घोषणा झाल्या आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन सेनेला सोबत घेण्याचं एकमेव कारण, कारण त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की रिपब्लिकन मतदान अर्थात आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेचं त्या ठिकाणी मतदान सर्वाधिक आहे, त्याचा फायदाही एकनाथजी शिंदे यांना होईल अशी लोक चर्चा करत आहेत. आणि म्हणून त्यांनी त्यांना त्यांनी एकनाथजी शिंदे यांनी आनंदराज आंबेडकरांना सोबत घेणं आणि इकडे कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सहज एक ऑफर देणं, ह्या ज्या घटना आहेत ह्या घटना साधारण नाहीत, कारण त्या येत्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट आणि भाजप devendra fadnavis साहेब या दोन नेत्यांची युती होण्याची दाट शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. कारण अंबादास दानवे यांनी देखील एक विधान केलं, पुन्हा दोन्ही सेना एकत्र याव्यात याची देखील कुठेतरी चर्चा होत आहे. आणि मग पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि devendra fadnavis हे तीनही नेते एकत्र येतील का ही शंका आहे. परंतु हे मात्र नक्कीच आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजप devendra fadnavis साहेब ही नैसर्गिक युती आहे, त्यामुळे पुन्हा ते नव्यानं भाजपच्या मांडीला मांडीला बसण्याची दाट शक्यता आहे. कारण आज आपण पाहतोय ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला लोकांनी स्वीकारलं, परंतु मतांच्या रूपामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मात्र नाकारलं. आणि मग अशा पार्श्वभूमीवर जर भाजपकडून ही अशी ऑफर आली आणि भविष्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका एकत्र लढायच्या झाल्या तर सांगता येत नाही एकनाथजी शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि devendra fadnavis हे नेते एकत्र येण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद.